आज मी तुमच्यासमोर एक अशी हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी गोष्ट घेऊन आलो आहोत, जी ऐकून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल, पण त्याचबरोबर मनात अभिमानही निर्माण होईल. कधी कधी आयुष्य आपली अशी परीक्षा घेतं जी कोणत्याही परीक्षेपेक्षा कठीण असते आणि अशाच एका कठीण प्रसंगाला सामोरी गेली आहे जान्हवी हौशीलाल रहांगडाले, 12वीची विद्यार्थिनी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Vijeta News Channel या यूट्यूब चॅनलवर. काय घडलं असेल नेमकं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्रातील तामसर तालुक्यातील आंबाडा गावातील रहिवासी हौशीलाल रहांगडाले हे सोमवारी दुपारी कामावरून घरी परत असताना अचानक त्यांचा तोल गेला आणि ते खाली कोसळले. डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि काही वेळातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. घरावर दुःखाचा डोंगर कोसळला. संपूर्ण कुटुंब शोकसागरात बुडालं. पण दुसऱ्याच दिवशी होती जान्हवीची 12वीची परीक्षा. मंगळवार 10 फेब्रुवारी, 12वी बोर्ड परीक्षेचा पहिला दिवस. एकीकडे वडिलांचं अचानक निधन, दुसरीकडे आयुष्य घडवणारी परीक्षा. अशा अवस्थेत कोणतीही मुलगी खचून जाईल, पण जान्हवीने जे धैर्य दाखवलं ते खरंच वाखाणण्यासारखं आहे. डोळ्यात अश्रू, मनात अपार दुःख, तरीही हातात पेन घेऊन ती परीक्षा देण्यास दाखल झाली. जान्हवीचा पहिला पेपर होता इंग्रजी विषयाचा. वडिलांच्या अंत्यसंस्काराची तयारी घरात सुरू असताना आणि इकडे ही मुलगी आपल्या आयुष्याची लढाई लढत होती. सकाळी 10च्या सुमारास ती आपल्या मामाच्या मुलासोबत परीक्षा केंद्रात पोहोचली. अत्यंत कठीण मनस्थितीही तिने धैर्य दाखवलं आणि परीक्षा दिली. मित्रांनो, शिक्षणाचं महत्त्व किती मोठं असतं याचं अपेक्षा मोठं उदाहरण काय असू शकतं? इतक्या मोठ्या दुःखातही तिने हार मानली नाही, स्वप्नावर पाणी फिरू दिलं नाही. आज जान्हवीची ही जिद्द हजारो विद्यार्थ्यांसाठी प्रेरणा ठरली आहे. संकट कितीही मोठं असलं तरी धैर्य, संयम आणि आत्मविश्वास असेल तर माणूस कोणतीही लढाई जिंकू शकतो, हे तिनं दाखवून दिलं. जान्हवीच्या या धैर्याला आमचा सलाम. तिच्या वडिलांच्या आत्म्यास शांती लाभो हीच प्रार्थना. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी आपल्या Vijeta News Channel या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.